शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. या वर्षी घड बारीक निघणे, माल कमी निघणे आणि त्या मालाला स्ट्रॉंग करण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघताय वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आणि या सध्याच्या सतरा अठरा वीस ऑक्टोबरला छाटण्या झाल्या किंवा बारा तेरा तारखेला छाटण्या झाल्या. याच्या अगोदर ज्या छाटण्या झाल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माल खूप कमी निघतोय. आपला व्हिडिओचा विषय माल कमी निघतोय, बारीक निघतोय, त्या घडाला स्ट्रॉंग कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपण त्याच्या अगोदर कारण काय आहे, बरेचसे लोक कारण सांगताय आणि सगळ्या शेतकऱ्यांना शेतकरी सुज्ञ आहे की त्या ठिकाणी कारण काय आहे की या वर्षी आपल्याला सूर्यप्रकाश हा खूप कमी मिळाला गर्भधारणेसाठी, गर्भधारणेसाठी सूर्यप्रकाश कमी मिळाला आणि ज्या गर्भधारणेसाठी फवारण्या असतील, पानं टिकवण्यासाठी फवारण्या असतील, तिथं पाऊस असेल, शेतामध्ये दलदल असेल, त्या फवारण्या आपल्याला करता आल्या नाही. मग हे कारण झाले. आता हे कारण शोधत बसण्यापेक्षा इथून पुढं आपल्याला उपाययोजना काय करायच्या त्या संदर्भामध्ये आपण व्यवस्थितरित्या काम त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची स्टेज तुम्हाला सांगतो. ही जी स्टेज तुम्हाला दिसते, शेंगदाणा फुटतोय, हा शेंगदाणा फुटतोय, हा शेंगदाणा फुटतोय. या बाजूला जर बघितलं आपण थोडासा सूर्यप्रकाश आहे, हा शेंगदाणा थोडासा फुटतोय. अशा वेळेस तुम्हाला पहिला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी ॲजिटेक सीपीपीयू दोनशे लिटरला दोनशे मिली, डावणी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. शेंगदाणा फुटून कुठंतरी अशा पद्धतीमध्ये फुटी बाहेर येत आहेत. आता हे बघा, या फुटी बाहेर येत आहेत. इथं ब-, घड जर बघितला तुम्ही, अतिशय नाजूक कमकुवत घड दिसतोय, अतिशय कमकुवत घड दिसतोय, अतिशय कमकुवत घड दिसतोय. आणि हाच व्हिडिओचा विषय, या वर्षी घड बारीक निघणं, घड कमी निघणं, पण आपल्याला बाजारभाव खूप चांगले मिळतील हे सगळे तज्ज्ञ सांगतायत, कारण सांगतायत, पण उपाययोजना कोणी सांगत नाही. ते Doctor Kisan तुम्हाला सांगताय की ह्या बारीक आणि नाजूक घडाला, हा जो बारीक आणि आत्ताशी बाहेर डोकं काढतोय, याला आपल्याला सक्षम कसं करायचं, स्ट्रॉंग कसं करायचं, याला स्ट्रॉंग कसं करायचं, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला सांगितलं की शेंगदाणा बागेमध्ये तीस चाळीस टक्के फुटतोय, असा शेंगदाणा फुटतोय, घड बाहेर येतोय. आता हे शेतकऱ्याचं मला नुकसान करायचं नाही आणि तुम्हाला दाखवायचं नाही जास्त. शेंगदाणा तीस चाळीस टक्के फुटतोय, तिथं तुम्हाला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे लिटरला दोनशे मिली, ॲजिटेक सीपीपीयू दोनशे मिली, डावणी किंग पाचशे मिली, डावणी मिल्डूचा पण पाऊस आला, वातावरण खराब झालं तर प्रादुर्भाव होऊ नये म्हणून डावणी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी पुढचा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे.
तो स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. तिथं तुमचा बागेमध्ये तीस चाळीस टक्के घड कुठंतरी डोकं काढतोय, तिथं फुलविक ॲमिनो जाणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत बुरशीनाशक आणि पोटॅश लेवल आपल्याला बागेमध्ये वाढवून घ्यायची. त्यासाठी प्लॅटिनम पाचशे मिली झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे झाला. आणि त्याच दिवशी जमिनीच्या माध्यमातून खाली कितीही गवत असू द्या, खाली काही असू द्या, अशा पद्धतीने तुम्ही तणनाशकचा वापर केलेला असेल, तण असेल, ते मेलेलं असेल, तिथं पाणी देणं गरजेचं आहे. तिथं एक ते दीड तास पाणी देऊन घ्या आणि त्या पाण्यासोबत तुम्हाला तीन ते चार किलो झिरो बावन्न चौतीस आणि एक ते दीड किलो सल्फर तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. आता पुढच्या दिवशी तुम्हाला बरेचसे घड डोकं काढायला सुरुवात करतील, मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, तिथं तुम्हाला सायटोकॉनिन लेवल, जसं ॲजेटेक सीपीपीयू झिरो ॲजेटेक सीपीपीयू डाउनी किंग मॅग्नेशियम सल्फेट सांगितलं, जिब्रालिनचं प्रमाण वाढतंय, तिथं तुम्हाला सायटोकॉनिन लेवल वाढवायची आहे, फॉस्फरस लेवल वाढवायची, तिथं तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, या गोष्टी पण येऊ द्यायच्या नाही. आणि जी फूट बाहेर येते त्या फुटीला बाहेर जास्त जोमामध्ये पळू द्यायचं नाही, घड आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्यासाठी कुमानेल पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि वेस्पा साठ मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला बरेचसे घड बाहेर आलेले दिसतील. घड या वर्षी कमी येत आहेत, घड बारीक दिसत आहे, त्या घडांना स्ट्रॉंग करण्यासाठी खूप महत्त्वाचं वेळापत्रक तुम्हाला आज मी सांगतो. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, बऱ्याचशा वेळा तुम्ही ऐकला असेल, या ज्या फुटी दिसत आहे इथं आजचा स्प्रे जो झालेला आहे, ही जी फूट आहे ही बघा, या बाजूने घड निघतोय, हा शेंगदाणा फुटतोय, हा शेंगदाणा फुटतोय. इथं तुम्ही पहिला स्प्रे देताय ॲजिटेक सीपीपीयू दोनशे मिली, डावणी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. जो संपूर्ण महाराष्ट्रात बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी मला सांगताय की सर तुम्ही आर्या सक्षम जी ए सिक्स बी ए आणि ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस सांगताय, तो कधी द्यायचा? नीट लक्षात घ्या, तो स्प्रे कधी द्यायचा, घाई करू नका. त्या स्प्रेने अनेक शेतकऱ्यांचे प्लॉट वाचले, मग तुमचाही प्लॉट वाचेल, पण त्याची स्टेज नीट लक्षात घ्या. तो स्प्रे दिवस लक्षात घेऊ नका. घड ऐंशी ते नव्वद टक्के बाहेर आलेले आहे, घड टोक काढतोय बाहेर, घड बारीक वाटतोय, कमकुवत वाटतोय, त्यावेळेस तुम्हाला तो स्प्रे द्यायचा आहे. दिवस चौदावा असेल, कदाचित पंधरावा असेल, नवीन बागा असतील तिथं तेरावा दिवस पण असू शकतो. तिथं तुम्हाला तो आर्या सक्षम, आर्या पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, जी अर्धा ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम असा दोनशे लिटरला स्प्रे त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो, ह्या ज्या फुटी आहे हे पूर्ण शेंगदाणा फुटतोय, हे पूर्ण शेंगदाणा फुटतोय. इथं आज ॲजिटेक सीपीपीचा स्प्रे दिला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली आणि त्या दिवशी ड्रिपमधून तीन किलो झिरो बावन्न चौतीस, दोन किलो, एक किलो, दीड किलो, दोन किलो सल्फर हे जमिनीतून द्यायचं, एक तास पाणी द्यायचं आहे, पाणी द्यायला घाबरायचं नाही. आणि त्याच्यानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे प्लॅटिनम पाचशे मिली झिरो झिरो पन्नास, ही बघा प्लॅटिनमची स्टेज, ही या स्टेजला प्लॅटिनम तुमचं गेलं पाहिजे. प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा स्प्रे गेला पाहिजे. हे घड या बाजूने डोकं काढतोय, हे बघा इथं घड दिसतोय. आता परत एकदा शेतकऱ्याचं थोडंसं नुकसान करतो, नीट बघून घ्या. इथं घड ह्या बाजूने डोकं काढतोय, बघितलं तुम्ही? बघितलं का? नीट बघून घ्या. पण हा घड डोकं काढतोय त्यावेळेस प्लॅटिनम झिरो झिरो पन्नास एम पंचेचाळीस, त्याच्या दुसऱ्या दिवशी पुढचा स्प्रे घ्यायचा प्रोशेल दीडशे ते दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, एक्सपोर्टचं काम असेल एक्सपोर्टचं काम असेल झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, लोकलचं काम असेल रोको दोनशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, त्याच्या पुढच्या दिवशी एकरी चारशे लिटर पाण्यामधून एक लिटर आर्या, अगदी छाती ठोकपणे सांगतो, त्याच्या पुढच्या दिवशी एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जीए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, तीनशे ग्रॅम ॲक्रोबॅट, तीनशे ग्रॅम एम पंचेचाळीस. चौदाव्या पंधराव्या दिवशी घड पूर्ण बाहेर आलेले, घड कमकुवत वाटतंय, ते घड तुमचे सक्षम आणि स्ट्रॉंग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या पुढेही तुम्हाला वांसफूट काढायला मजूर अवेलेबल नाहीये, अवेलेबल नाहीये, उपलब्ध नाहीये. थोडक्यात दोन गोष्टी Marathi आणि इंग्लिशमधून सांगितलं, अवेलेबल आणि उपलब्ध. तर त्यावेळेस तुम्ही अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे करा आणि दुसऱ्या दिवशी वांसफूट त्या ठिकाणी काढून घ्या. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा तात्पर्य एकच आहे, बऱ्याचशा बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना कारणे माहीत आहे. व्हिडिओचा विषय कारणे आणि उपाययोजना. घड बारीक निघताय, कमकुवत निघताय, त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी काय कारणं झाले आणि त्याच्यावर उपाययोजना काय. कारणं आता सांगत बसण्यापेक्षा उपाय सांगणं खूप महत्त्वाचं आहे. उपाय सांगणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी ज्यांच्या छाटण्या बाकी आहे किंवा ज्यांनी छाटणी केली त्या सगळ्या शेतकऱ्यांना एक हात जोडून विनंती आहे, ज्यांच्या छाटण्या बाकी आहे त्यांनी दोन दिवस अगोदर भरपूर बागेला पाणी द्या. एकरी एक लिटर हॅपी न्यूज, दहा किलो झिरो साठ वीस, एक किलो बोरान देऊन घ्या. छाटणी करून घ्या. छाटणीनंतर एक दिवस जाऊ द्या, नंतर हायड्रोजन सायनामाइडचा वापर पेस्टिंगसाठी करून घ्या योग्य प्रमाणामध्ये. त्यानंतर तीन चार दिवसानंतर परत एकदा एक दोन तास पाणी द्या. तिथं रूट झोन ॲक्टिव्ह करण्यासाठी एकरी पाच litre four stroke master root kit एक नग, चार किलो दहा चाळीस चाळीस आणि चार किलो गूळ असं एकत्रित व्यवस्थितरित्या ते चार पाच दिवसाला ते ॲप्लिकेशन देऊन घ्या. चार पाच दिवसाला तुम्ही त्या ठिकाणी चुना मोरचूद सल्फर बोर्डोचा स्प्रे करा. सातव्या आठव्या दिवशी त्या ठिकाणी खोड वलंडे धुवून घ्या. त्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी मेटाडोर कवच असेल, अल्फा एम पंचेचाळीस असेल, उडद्यासाठी तो स्प्रे करा. आणि जसंही शेंगदाणा फुटतो जसंही असा शेंगदाणा फुटतो तिथं ॲजिटेक सी पी पी यू, असा शेंगदाणा फुटतोय तिथं ॲजिटेक सी पी पी यू, जसं मी सांगितलं तसं करायचा प्रयत्न करा. माझा कुठलाही आग्रह नाही, परंतु माझा प्रत्येक शेतकरी बांधव या वर्षीच्या अडचणीतून कसा बाहेर येईल, माल जरी कमी असला कमीत कमी मालामध्ये चांगल्या क्वालिटीचा माल बनवून चांगल्या दर्जाचा माल त्या ठिकाणी मार्केटमध्ये नेताना यावर्षी बाजारभाव किती राहतील हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. पण फक्त काही लोक काय सांगताय की याच्या अगोदर काय झालं आणि त्याच्यामुळं माल कमी निघताय. अरे बाबा, माल कमी निघताय हे शेतकऱ्यांना माहिती आहे. पण शेतकऱ्यांना आता काय गरज आहे की हे माल कमी का निघताय हे आम्हाला माहिती आहे, पण जो माल निघाल त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी आम्हाला काहीतरी उपाययोजना सांगा. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लाईक शंभर टक्के करा, शेअर करा, कमेंट करा. कुठलीही अडचण आल्यास Doctor Kisan सदैव तुमच्या सोबत आहे हा एक शब्द तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा देताना देतो आणि धन्यवाद.